वार्ड क्रमांक एकशे पंचवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेबांचे उमेदवार म्हणून आम्ही सर्व आपल्या सर्वांच्या साक्षीने श्री हरिश्चंद्र जंगम यांचा उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल करत आहोत. घाटकोपर पूर्व भागामध्ये जनतेच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्या संदर्भामध्ये श्री हरिश्चंद्र जंगम हे गेले पन्नास वर्ष या प्रश्नांशी निगडीत आहेत. आपल्या कारकिर्दीमध्ये जनतेबरोबर सातत्याने राहून लोकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने त्यांनी काम केलेलं आहे आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की जो जनतेच्या सुखदुःखात सामील होतो, जो लोकांना त्रास देत नाही, जो लोकांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेत नाही, जो लोकांच्या अडीअडचणीच्या काळामध्ये पदरमोड करून शासकीय दरवाजीत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवतो, तो घाटकोपर पूर्वमधला वार्ड क्रमांक एकशे पंचवीसमधले श्री हरिश्चंद्र जंगम ज्यांची निशाणी घड्याळ आहे, हे एकमेव असे उमेदवार आहे की ती मुंबई महानगरपालिकेमध्ये लोकांचं प्रतिनिधित्व करायला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जाणार आहेत. आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमचे सर्व घटक पक्ष त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आम्ही सातत्याने बरोबर राहणार आहोत.
मुंबईमध्ये एकूण किती उमेदवार उभा केले?
आम्ही काल रात्रीपर्यंत जवळजवळ सिक्स्टी सिक्स उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. काही उमेदवार पोचले नव्हते. ही संख्या ज्या वेळेला पोचतील त्यावेळेला ही संख्या वाढणार आहे आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की घड्याळ चिन्हावर श्री अजितदादा पवार साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल साहेब, महाराष्ट्राचे आमच्या पक्षाचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, या राज्याचे आमच्या पक्षाचे नेते, ज्येष्ठ नेते श्री छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष निश्चितपणे लोकांच्या सेवेसाठी सत्तेमध्ये जाणार आहे.
उमेदवार काय लोकांची?
सेवा केल्या लोकांनी काय निवडून का निवडून द्यावं तुम्हाला?
माननीय आमचे नेते शिवाजीराव नलावडे साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष भा सुरेश भालेराव साहेब आणि यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला पक्षाचं अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. मी या विभागामध्ये एकशे पंचवीसमध्ये माझं कार्यालय आहे. तिथून मी आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये लोकांच्या सेवेमध्ये होतो. अनेक लोकांना आम्ही मदत केलेली आहे. करोना काळामध्ये माझ्या पतसंस्थेच्या मार्फत आम्ही अनेक महिलांना मदत केलेली आहे, आर्थिक मदत केलेली आहे. मी अनेक लोकांच्या नागरी सुविधा एस आर ए प्रोजेक्टमध्ये ज्यांना त्रास होता, समस्या होत्या, त्या सोडवण्याचा मी सातत्याने आमच्या विभागात प्रयत्न केलेला आहे. मी कोणालाही त्रास दिलेला नाही. साहेब म्हणतात त्याप्रमाणे खरोखरच विकासाच्या माध्यमातून आमच्या विभागामध्ये रमाबाई कॉलनी, साईबाबा नगर, सिद्ध पंचगंगा, सिद्धरामेश्वर हे स्लम वसाहत आहे आणि या वसाहतीशी सातत्याने माझा संपर्क आलेला आहे. त्यामुळे लोकांना मी अगोदर विचारून, मी उमेदवारी घ्यायच्या अगोदर अनेक मान्यवरांची, नागरिकांची संमती घेतली आणि त्यांच्या पाठिंब्यावर, त्यांच्या समर्थनावर साहेबांनी साहेबांना सांगितल्यानंतर मला त्यांनी विश्वासाने पहिल्या यादीमध्ये माझं नाव नलावडे साहेबांच्या आग्रहामुळे आलेलं आहे. त्यांचं मी आभार मानतो आणि जनतेला आवाहन करतो की यावेळी मी अगोदरसुद्धा निवडणूक लढवली होती, परंतु माझा निसटता पराभव झाला. यावेळी मी जनतेला विचारून, नागरिकांना, मतदारांना विचारून उमेदवारी घेतलेली आहे. त्यामुळे यावेळी माझा नक्की विजय होईल आणि जनतेने मला साथ द्यावी, मला पाठिंबा द्यावा अशी मी नम्र विनंती करतो.